आमच्या काका बिका लोकांनी लय दबाव टाकले, भाव करू नको, तुम्ही समजून जा, ऐकलं का?
नाही दादा, तुम्ही आवाज उठवल्यावर आता उद्यापासून कारवाईला सुरुवात होईल, पण थोडे दिवस असं म्हणूनच मी प्रश्न म्हणूनच तुम्हाला
हा, तू तू बघ ना तिकडे आवाज उठव ना, तू लोकांना माझ्या मागे उभा कर ना. लोक घरात बसतात, आम्ही कपडे सांभाळतो, तुम्ही रस्त्यावर उतरा.
नाही ना, म्हणून दादा तुम्हाला विचारलं.
काल तिकडे जॉगिंग ट्रॅक चालणारे आमच्याबरोबर कोण नव्हते आले, ते लांबून बघत बघत जात होते. अरे इथंच तर इथेच तर पाणी मुरतं, इथेच तर देश संपतोय ना आपला.
अहो, आम्ही तुमच्या मोर्चात होतो.
हे चालू आहे किती?
फोटो दाखवा ना.
एकशे दहा, एकशे दहा. हे बघा दिवा, दिव्यामध्ये एकशे दहा बांधकामं चालू आहेत. त्याची आम्ही रीतसर गुगलवरनं फोटो काढून आणले.
जा फोटो
दाखवतो, दाखवतो, हे बघा, दाखवा गुगलमध्ये. हा,
सरळ करा ना फोटो.
असं सरळ कर ना.
एकशे दहा बांधकामं अजून सुरू आहेत. म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणात मडवी, काय नगरसेवकाचं नाव द्या, रमाकांत मडवी, त्याच्या वॉर्डात आणि शैलेश पाटीलच्या वॉर्डात एकशे एकशे वीस बिल्डिंगी चालू आहेत.
तो पण घ्या ना येऊरचा. हा
घ्या, ओपन करा. हिंदुराव. एकशे वीस बांधकामं ही सुरू आहेत. म्हणजे दोन्ही टोकांना एवढ्या मोठ्या प्रमाणात बांधकामं सुरू आहेत. हे लोकमान्य नगर, सावरकर नगर, तायडे आहे ना, तायडे, त्याच्या इथे दहा इमारती आहेत चालू.
होल्ड करा ते, होल्ड करा खाली.
हा,
हा हा, आता
दहा इमारती आहेत. हे लोकमान्य नगर, सावरकर नगर, हे बघा, हा लोकमान्य नगर सावरकर नगरचा हे आहे
साहेब इकडे.
दादा खालती घ्या, खाल दादा चेहऱ्यावर हा.
थोडं इकडे. कुठलं आहे ते? हे कुठलं आहे?
लोकमान्य नगर सावरकर नगर प्रभाग समिती सव्वीस इमारती, उमरा प्रभाग समिती सव्वीस इमारती. या बघा, हे माजिवडा मानपाडा प्रभाग समिती, याच्यात टर्फ बिल्डिंगी दाखवा. हे कळवा प्रभाग समिती, कळवा
हा, इकडे इकडे.
इकडे या.
खारेगाव,
हा,
याच्यात हा याच्यात याच्यात सद्यस्थितीमध्ये सात इमारती चालू आहेत
साहेब इकडे. दाखव इकडे.
आणि बांधलेल्या वेगळ्या. हे वर्तकनगर प्रभाग समिती, हे वर्तकनगर प्रभाग समिती, वर्तकनगर प्रभाग समितीमध्ये येऊरच्या व्यतिरिक्त जी बांधकामं आहेत सध्या सुरू आहेत, छोटी मोठी सगळी बांधकामं.
दादा
हे बघा, हे पूर्वी असं होतं, हे असं होतं, आता बघा कसं झालं.
ही इमारत बघा इथे डावीकडे वरचे दोन माळे बांधले जात आहेत अग्नगरमध्ये.
समोर समोर.
तर माझा प्रश्न हा आहे, त्यांना मी सत्तावीस सात दोन हजार एकवीस ला पत्र दिलं होतं. किती? सत्तावीस सात दोन हजार एकवीस. बघा, सत्तावीस सात दोन हजार एकवीस ला पत्र दिलं होतं लोकायुक्तांनी की अनधिकृत बांधकामांमुळे या ठाणे शहराच्या जे जेन्युइन टॅक्सपेयर आहेत, जे खऱ्या ऑथराइज बिल्डिंग याच्यामध्ये राहतात, यांच्यावरती यांना जी नागरी सुविधा पुरवली जाते त्यांच्यावर परिणाम होतो. ही अनधिकृत बांधकामांना नागरी सुविधा पुरवताना पैसा खर्च होतो, ही तोडायला पैसा खर्च होतो आणि त्यामुळे जो पैसा जनतेच्या टॅक्समधून वसूल केला जातो तो ह्यांच्यावरती का खर्च केला जातो असा माझा प्रश्न होता. त्याला त्यांनी नोटीस मारली होती सहाय्यक आयुक्तांनी, आपल्या यांनी लोकायुक्तांनी, आणि त्याच्यामध्ये लोकायुक्तांनी आदेश दिलेले होते. हे आदेश दिलेले होते लोकायुक्तांनी. तर आठ आठ डिसेंबर दोन हजार एकवीसला त्याच्यामध्ये कबुली दिली होती. जेव्हा आम्ही तक्रार केली तर पहिली हिअरिंग झाली, त्या हिअरिंगमध्ये कबुली दिली होती. कोणी जाहीर करू इच्छितो की तो जो बांधकामांचा अहवाल आहे तो पूर्णपणे फार्स होता. ती अनधिकृत बांधकामं जी दाखवली गेली ती फार्स होती. सर्व बांधकामांचे फोटो काढून आणलेले आहेत. या बांधकामांमध्ये विशेषतः संजय गांधी राष्ट्रीय उद्यानात एकशे पंच्याहत्तर बंगले आहेत आणि ते आम्ही स्वतः हे करून आणलेले आहेत, गुगलवर काढून आणलेले आहेत. एकशे पंच्याहत्तर बंगले अनधिकृत, म्हणजे ज्या ऑर्डरमध्ये त्यांनी म्हटलं होतं ग्रीन झोन, हे एकशे म्हणजे त्यांनी टर्फवरती कारवाई दाखवली ती एक फार्स होता. खोटं उगीच काहीतरी कोर्टाला दिशाभूल करायला ही काढलेली आहे. हा, ही एकशे पंच्याहत्तर बांधकाम.
एक मिनिट, एक मिनिट, एक दादा, एक मिनिट हा.
त्यानंतर त्यानंतर त्याच येऊरमध्ये अठ्ठावीस अधिकृत बंगल्यांना मंजुरी दिलेली आहे. त्या अठ्ठावीस अधिकृत बंगल्यांमध्ये जे बंगले आहेत ते राजकीय पुढाऱ्यांचे आहेत, आमदारांचे बंगले, जे ज्यांना पण ती मंजुरी वादातीत आहे, ती मंजुरी पण देऊ शकत नाही ठाणे महानगरपालिका. आम्ही
आजच्या या पत्रकार परिषदेला ठाणे काँग्रेसचे अध्यक्ष सन्माननीय विक्रमदादा चव्हाण यांच्यासह माझे सहकारी प्रवक्ते हिंदूराव गळवे, प्रदेश सदस्य भालचंद्र महाडिक, सेवादलाचे शहर प्रशासकीय सरचिटणीस महेंद्र म्हात्रे या ठिकाणी उपस्थित आहेत.
रितेश जरा पुसून घे.
मी विनंती करतो विक्रमदादा.
हिंदू भालचंद्र महाडिक, मुख्य प्रवक्ते राहुल पिंगळे, प्रवक्ते हिंदूराव गळवे, हिंदूराव गळवे, इंदिरा म्हात्रे, शशिकांत कोळी, शिरीष घरत हे उपस्थित आहेत. आजची पत्रकार परिषद ही अनधिकृत बांधकामाबद्दल आहे. आपल्या सर्वांना ज्ञात असेल की बारा जून दोन हजार पंचवीसला माननीय उच्च न्यायालयाने माननीय आयुक्त ठाणे महानगरपालिका यांना अनधिकृत बांधकामा संदर्भात काही निर्देश दिले. त्या निर्देशामध्ये त्यांनी जे म्हटलंय म्हटलं होतं की जाऊन दिव्याला जी बांधकामं आहेत ती स्वतः उभं राहून तोडावी. पोलीस कमिशनरना सांगितलं ताबडतोब पोलीस प्रोटेक्शन द्या, सी आर पी द्या, एस आर पी द्या. आणि त्याचबरोबर त्यांनी हेही सांगितलं की त्यांनी त्या ऑर्डरमध्ये नमूद केलं होतं की ज्युडिशियल ऑफिसर ठाणे, म्हणजे ठाण्याच्या डिस्ट्रिक्ट जजना सांगितलं होतं की तुम्ही ज्युडिशियल इन्क्वायरी करायची. ठाणे ठाण्याच्या डिस्ट्रिक्ट जज नेमलं. त्याच्याबरोबर हायकोर्टाने एक ज्युडिशियल ऑफिसर पाठवले होते हायकोर्ट रजिस्ट्रारमधून.
काय करतो संजय?
त्यांनी त्याचा सगळा जे तोडकाम चालू आहे त्याचा लेखाजोखा करायचा, बघायचं तोडतायत का नाही, आणि त्याचा त्याची माहिती, दैनंदिन माहिती ज्युडिशियल ऑफिसर आणि हायकोर्टाला द्यायची. नंतर या सहा बारा जून जून दोन हजार पंचवीसला जी हायकोर्टाने आदेश दिले की आयुक्तांनी जाऊन तोडावं बांधकामं आणि या सगळ्या बांधकामांची चौकशी करावी किंवा अहवाल द्यावा. परंतु आमचं म्हणणं असं आहे की हा अहवाल फार्स आहे, ही चौकशी फार्स आहे. त्याच्या व्यतिरिक्त जेवढी त्यांनी सांगितली त्याच्याही व्यतिरिक्त ही येऊरमध्ये एकशे पंच्याहत्तर अनधिकृत बंगले आहेत, अठ्ठावीस अधिकृत जे होऊ शकत नाही ते आहेत. मुंब्र्यामध्ये दिव्यामध्ये मुंब्र्यामध्ये सव्वीस इमारती आहेत, कळव्यामध्ये पंधरा आहेत, दिव्यामध्ये एकशे दहा आहेत, वर्तकनगर लोकमान्य नगरमध्ये सात आहेत, दहा आहेत, सात का दहा आहेत, माजिवड्यामध्ये दहा आहेत आणि वर्तकनगर प्रभाग समितीमध्ये छोटी मोठी बांधकामं ही सुरू आहेत, कोठारी कंपाऊंड असेल इतर ठिकाणी. तर ही सगळी बांधकामं दाखवली का बन्सालींना? ही कोर्टाला दाखवली का चौकशीत? नसतील दाखवली. नंतर जी आम्ही हे केली होती लोकायुक्तांकडे पी I L केली होती, लोकायुक्तांनी त्यावेळेस आदेश दिले होते दोन हजार एकवीस साली की पाणी थांबवा, लाईट थांबवा, हे थांबवा. आत्ता तुम्ही घोषणा करताय लाईट पाणी थांबवायच्या, तेव्हापासून काय केलं? ती थांबवलेत का? नसतील थांबवली तर त्या सर्व अधिकाऱ्यांवर कारवाई होणार का? ही बांधकामं करण्यात जे जबाबदार आहेत अधिकारी, ठीक आहे, आज कोर्टाचे होतील, त्यांच्यावर कारवाई करणार का? आज जो तोडायला एवढा पैसा खर्च होतोय हा वसूल कोणाकडनं करणार? या अधिकाऱ्यांकडनं करणार का? ह्या बिल्डर लोकांकडनं करणार का? याच्या मागे अक्का कोण हे शोधून काढणार का? याच्यासाठी सीबीआय इन्क्वायरी लावणार का? याच्यासाठी अँटी करप्शन इन्क्वायरी लावणार का? ह्या आमचा प्रश्न आहे. आणि हे जर दोन दिवसात यांनी केलं नाही या आयुक्तांनी, यांना या दोषींवर निलंबन किंवा सक्त कारवाई केली नाही, ज्यांची अनधिकृत बांधकाम प्रकरणी चौकशी झाली होती ज्या सहाय्यक त्यांच्यावर जर कारवाई केली नाही तर आम्ही दोन दिवसात बन्सालींसमोर जबाब द्यायला जाणार. आमची टीम हे सगळे कागदोपत्री पुरावे.
सर, दिव्यातला प्रश्न काढला. दिव्यामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकाम नेमका नेमका त्यामागे कोण आहे आपण
एकशे दहा तो तिथला एक छोटा अक्का आहे, काय नाव त्याचं, मडवी ना, काय नाव त्याचं, तो रमाकांत मडवी, आणि त्याचा मोठा अक्का, ते तर स्वतः महेश अय्यर बोलले. हे सगळे अक्का लोक आहेत ना. मुंबऱ्यामध्ये कळव्यामध्ये कशी काय बांधकाम होतात, याची अक्का कोण? इकडे सगळीकडे राबोडी असेल, उतरसर असेल, नौपाडा असेल, नौपाड्यामध्ये तर इथे दोन दोन बिल्डिंग राहत, याची अक्का कोण? किसन नगर असेल, लोकमान्य नगर असेल, येऊर असेल, अक्का कोण? हे अक्का सगळे हेच आहेत. आम्ही तर अक्का नाही बाबा, आम्ही तर राहुल गांधीची सिपाही आहोत, आम्ही अक्का होऊ शकत नाही, है ना.
सर, येऊरमधल्या बांधकामाविषयी आव्हाड साहेबांनी संसद विधानसभेमध्ये आवाज उठवला होता, त्या संदर्भात काय सर? आव्हाड साहेबांनी देखील यावरती आवाज उठवला.
वन मॅन कमिटी आव्हाड साहेब त्यांनी नेमली मुख्यमंत्र्यांनी, पण मला वाटत नाही त्याच्यात काय होणार, कारण का ती सत्तेतली लोक आहेत सगळी, तर नाही तर मग सरकार पडेल, त्यांनाही माहिती आहे सरकार पडेल, त्याच्यामुळे ते काय करणार नाहीत. जसं मागे चंद्रशेखरांनी काढलं होतं आणि मग मनोज जोशींनी स्टे दिला होता, तसाच होईल. त्याच्यासाठी पी आयलाच करावी लागेल, दुसरं काय इलाज नाही.
काँग्रेस यावर पी I करणार आहे.
शंभर टक्के पी I L करणार आम्ही. हे काय आम्ही तयारी केली चालू, आमचं झालंय.